त्या सर्व महिलांकडून आम्हाला एकच सांगणे आहे की आज बदलापूर इथेच नाही तर महाराष्ट्रात संपूर्ण ठिकाणी महिलांवर, मुलींवर अत्याचार होत आहे आणि शासन कुठेतरी झोपलेलं दिसत आहे. एकीकडे आपण सांगताय, शासन सांगताय की आमच्या सर्व महाराष्ट्रातल्या बहिणी या लाडक्या बहिणी आहे आणि त्याच लाडक्या बहिणीच्या आज सुरक्षा सुव्यवस्थेत ही व्यवस्था ही ऐरणीवर टांगल्या गेलेली आहे. मग आपण कुठे समजायचं का तुमच्या लाडक्या बहिणी सुरक्षित आहे? आम्हाला तुमच्या पैसे
HT News India, सच के साथ।
नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका HT news India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
बदलापूर येथील शाळेत दोन चिमुकलींवर झालेल्या अप्रिय घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीतर्फे मूक निषेध. महाविकास आघाडीतर्फे महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती, परंतु काही कारणास्तव महाराष्ट्र बंदचा आदेश मागे घेण्यात आला आणि संपूर्ण महाराष्ट्रात जागोजागी मूक निषेध करण्यात आला. हिंगणघाट येथे कारंजा चौक गांधी पुतळ्यासमोर शिवसेना उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि राष्ट्रीय काँग्रेस व महाविकास आघाडीचे नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मूक निषेधमध्ये हातावर आणि तोंडावर काळी पट्टी बांधून आपला निषेध व्यक्त केला आणि राज्य सरकारवर आपली नाराजी व्यक्त केली. एकीकडे राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री लाडकी बहीण योजना राबवत आहे, दुसरीकडे बहिणींवर आणि लहान मुलींवर बलात्कार होत आहे, तरीसुद्धा राज्य सरकारकडून कोणतीही तत्परता समोर दिसत नाही. बदलापूर शाळेत झालेल्या घटनेला जास्त दिवस झाले नाही की आत्ता बातमी समोर आली की नाशिकच्या एका कोचिंग सेंटरमध्ये अशीच घटना घडली. आता महाराष्ट्रात बलात्कार करणाऱ्यांवर कठोर शिक्षेची मांग पेटून धरण्यात आली आहे. HT news मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
आज आम्ही बदलापूरच्या निषेधार्थ इथे पूर्ण महिला इथे जमलो आहे आणि महिला पुरुष सगळे इथे निषेध करण्याकरता, कारण की या 15 दिवसामध्ये अशा महाराष्ट्रामध्ये इतक्या घटना घडत आहे की लहान मुलीवर लैंगिक अत्याचार होत आहे आणि आधी डॉक्टर मुलीचा म्हणजे निर्घृण हत्या करण्यात आली बलात्कार करून आणि गँगरेप झाला तिच्यावर. अशा घृणास्पद कृत्य, अशा वारंवार घटना घडत आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर या महाराष्ट्रात म्हणजे यावर आळा बसण्यासाठी यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे. आमचं असं सगळ्या स्त्रियांचं आणि सगळ्या जनतेची अशी मागणी आहे की तुरंत मध्ये त्यांना फाशी देण्यात यावी. अशा क्रूर क्रूर कृत्य करणाऱ्याला त्यांचा आम्ही निषेध करत आहे आणि या घटना वारंवार होऊ नये म्हणून याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. तर असा एक कायदा असा निघाला पाहिजे की त्यांना तुरंत मध्ये त्यांना फाशीची शिक्षा सुनावलीच पाहिजे, नाहीतर त्यांचे हातपाय तोडून त्यांना मानसिक असा त्रास दिला पाहिजे की कारण त्यांनी वारंवार असे दुसऱ्या घटना अशा घडल्या नाही पाहिजे म्हणून.
आज आम्ही इथे सर्व महिला आणि पुरुष महाविकास आघाडीतर्फे बदलापूर इथे झालेल्या दोन चिमुकल्या मुलींवर, जे एकदम नामवंत शाळा होती, त्या शाळेमध्ये त्या दोन मुलींवर अत्याचार झाला, लैंगिक अत्याचार झाला, त्याबद्दल निषेध नोंदविण्यासाठी आम्ही इथे सर्वजण जमा झालेलो आहोत. आमच्या सर्व महिलांकडून आम्हाला एकच सांगणे आहे की आज बदलापूर इथेच नाही तर महाराष्ट्रात संपूर्ण ठिकाणी महिलांवर, मुलींवर अत्याचार होत आहे आणि शासन कुठेतरी झोपलेले दिसत आहे. एकीकडे आपण सांगताय, शासन सांगतंय की आमच्या सर्व महाराष्ट्रातल्या बहिणी या लाडक्या बहिणी आहे आणि त्याच लाडक्या बहिणीच्या आज सुरक्षा सुव्यवस्थेत ही व्यवस्था ही ऐरणीवर टांगल्या गेलेली आहे. मग आपण कुठे समजायचं का तुमच्या लाडक्या बहिणी सुरक्षित आहे? आम्हाला तुमचा पैसा नको, आम्हाला तुमचं काही कुठल्या योजना नको, आम्हाला फक्त आमच्या महिलांची सुरक्षा ही असली पाहिजे, एवढंच आपण सर्व महिलांकडून शासनाला आमची सर्वांची मागणी आहे. आणि जे आज आम्ही नवीन एक घटना ऐकली की नाशिक येथे सुद्धा एक कोचिंग क्लासमध्ये मुलींवर काही म्हणजे लैंगिक अत्याचार करण्यात आला आहे. पण याच जेव्हा वारंवार घटना घडत आहे तर शासन कुठेतरी या सगळ्या अत्याचारांवर, या क्रिमिनलवर कठोर शासन शिक्षा देत नाही आहे. तर आमची सर्वांची मागणी आहे की कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. फाशी शिक्षेची शिक्षा द्या किंवा याच्यापेक्षाही जास्त कुठली कठोर शिक्षा देण्यात येत असेल तर ती दिली पाहिजे.
ऐसी ही ताज़ा तरीन खबरों को पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद।